झाले का जेवण सगळ्यांचे? लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि सपोर्ट करा सगळ्यांनी. जेवण झाले का सगळ्यांचे? <clears throat> पण पुसते येतं कपड्याला.
सनसनी सोन सुनहरी का असर खत्म हो गया. अगर डाकू मंगल सिंह ने वो सोने की निधियां चुराई होंगी तो वो भी ठीक हो जाएंगी, पर डाकू मंगल सिंह कभी ठीक नहीं होगा.
लाईक करा सगळ्यांनी, सपोर्ट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
मेरे लिए बहुत कीमती है. अब तुम बस लो. चलो, अब मैं सामान खरीदने जा रही हूँ. घर में कोई उथल पुथल मचनी नहीं थी. जिम्मेदारी मेरी, टुनटुन मौसी.
जेवण झाले का सगळ्यांचे?
तुम दोनों को अपनी पसंद का खिलौना मिला. मैं भी जंपिंग जपा लेकर ही रहूंगा.
लाईक करा सगळ्यांनी. जेवण झाले का सगळ्यांचे, दादांचे, ताईंचे, सगळ्या?
तुमने क्या किया?
वो जेली का बना है, हिलेगा ही।
असलम शेख. हाय असलम दादा, झालं का जेवण?
कैसे नहीं जानूंगा, तुम्हें बचपन से टिक्की से टिक्की बनते तो देखा है इस घर में, और अब मैं जिंदा हूँ।
Thank you दादा, लाईक केल्याबद्दल thank you. Support करा सगळ्यांनी. जेवण झाले का सगळ्या दादांचे?
मेरा तो सिर्फ हुला हुप है। अलमारी के ऊपर से गिरकर वो टूट गया होगा। माँ, इन्हीं के बैग को जिंदा देखकर खुश हूँ, लेकिन तुम्हारी वजह से उनका हुला हुप भी टूटा है। कहीं वो तुम्हें ना तोड़ दे। तुम दोनों बिल्कुल फिक्र मत करो, हुला हुप को खिलौने वाले के पास ले चलते हैं, वो झटपट जोड़ देगा।
जेवण झाले का सगळ्यांचे दुपारचे? सगळ्यांना शुभ दुपार. असलम असलम दादा, तुम्ही कुठून बोलताय? <clears throat> दादा, तुमचे झाले का जेवण सगळ्यांचे? शशिकांत शशिकांत दादा, जेवण झालं का?
लेकिन इग्लू तो बर्फीली जगहों पर होता है। अंकल,
सपोर्ट करा सगळ्यांनी, लाईक करा लाईव्हला.
इतनी ठंडी है, ये इग्लू कम हीटर ज्यादा लग रहा है।
बालकृष्ण बालकृष्ण नमस्कार दादा, बालकृष्ण दादा नमस्कार.
कालिया,
हाय सगळ्यांना, झालं का जेवण? नमस्कार सगळ्यांना. लिपुन कुमार दादा, मी ठाण्याला राहते. एकनाथ शिंदे साहेब नाहीत का, त्यांच्या ठाण्यामधून मी बोलते. इकडेच राहतात ते. अय दादू, मग कशाला चालू केलाय? ये बाहेर, इकडं बाहेर ये. बाहेर या मम्मा, ये बाहेर, इकडे या. म्याव येते, म्याव. या तिकडे बाहेर. जय महाराष्ट्र दादा तुम्हाला पण.
आ गया मेरा पार्सल वाला ट्रक। नहीं, वो तो इग्लू का ट्रक है।
एकनाथ शिंदे साहेब इकडेच राहतात ठाण्यामध्ये दादा. आम्ही पण इकडेच आहे राहायला ठाण्यातच. धन्यवाद दादा, धन्यवाद लाईक केले आहेत तर. सगळ्यांनी लाईक करा, सपोर्ट करा सगळ्यांनी.
इसे खोलकर तो देखिए राजकुमारी।
दादा, तुम्ही कुठं राहता बालकृष्ण दादा?
मजा आ रहा है ना?
नाही दादा, मी घरीच असते. लहान मुलं आहेत ना दोन लहान मुले आहेत, मी त्याच्यासाठी घरीच असते दादा. जॉब वगैरे काय नाही.
इथं इथं मोठी हाव. एक मोठी आहे, एक छोटा आहे. म्हणा.
रास्ते में
ओके ओके दादा, सांगली जिल्ह्याचे आहेत का? ठीक आहे.
लड़की कौन?
लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला, सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा.
कहानी कहीं और की नहीं बल्कि इसी जंगल की है। कहते हैं इस जंगल में
नको दादू, पडते पडते.
खतरनाक और आदमखोर भेड़िया अपना रखा है। पूर्णिमा की रात में आकर और हमें बच के रहना चाहिए।
अरे पायावर पडते, राहू दे दादू. मम्मा पायावर पडते, पायावर पडते का दादू? लाईक करा लाईव्हला सगळ्यांनी, सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. हे बघा कुठं चाललाय. पडतंय पडतंय.
ये क्या? सोनिया का बैग, राजू की बॉल,
इकडे बघ दादू, इकडे.
यहाँ जरूर कुछ हुआ है।
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय <laughs> हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर, हाय कर म्हणा, हाय.
मैं पंखों का पीछा करता हूँ, शायद कुछ पता चल जाए।
हम्म बाय बाय. दादू इकडे. सगळ्यांनी व्हिडिओ बघा, सपोर्ट करा सगळ्यांनी, सबस्क्राईब पण करा चॅनलला, लाईक पण करा.
हिम्मत ने हाथ में फेंकना।
नको कपडे काढून. सगळ्यांनी छान कमेंट केल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. पडते पडते, इकडे इथं बस, इथं ये. हा बसा, गाडी बस, इथं बस. ए, तिकडे वरी पडते दादू, पडते. गाडीवर बस, ड्रिंक बंद करा. नको नाही नको, ओढणी नको. हकमाय तो दीदी, जा मोरीत जा, पाणी चालू कर जा.